अवैधरित्या गौण खनिज वाळूचे उत्खनन करून चोरी करणारे वाळू माफियांवर अंबड पोलिसांनी कारवाई केली आहे. विशेष म्हणजे मध्यरात्री साडेबारा वाजेच्या सुमारास बैलगाडीमध्ये जाऊन अंबड पोलिसांनी ही कारवाई केली आहे. पंचावन्न लाख रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. या कारवाईने वाळू माफियांचे चांगलेच धाबे दणाणले. गोपनीय बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीवरून अंबड पोलिसांनी ही कारवाई केली आहे. अंबड तालुक्यातील मठपिंपळगाव शिवारातील दुधना नदी पात्रात काही लोक हायवा व जेसीबीद्वारे अवैधरित्या गौण खनिज वाळूचे उत्खनन करून चोरी करत असल्याची अंबड पोलिसांना समजले. अंबड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गुर्ले यांनी नामी शक्कल लढवली. अमोल गुर्ले यांनी भगवान नरोडे, दीपक चव्हाण, अरुण मुंडे, भानुसे या कर्मचाऱ्यांना सोबत घेतले. रात्री अडीच वाजेच्या सुमारास वाळू माफियांना चकवा देण्यासाठी एक बैलगाडी तात्काळ उपलब्ध करून घेतली. अडचणीच्या रस्त्याने मठ पिंपळगाव शिवारात दुधना नदीपात्रात अचानक छापा मारलाय. त्या ठिकाणी एक हायवा, एक मिनी हायवा व जेसीबी असा एकूण पंचावन्न लाख रुपयाचा मुद्देमाल आढळून आलाय. घटनास्थळी पंचनामा करून अंबड पोलिसांनी मुद्देमाल जप्त केलाय असून पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
सर, मला सांगा, अं, वाळू माफियावर कारवाई केली तर माहिती आमच्या हाती होती, काय सांगा?
अं, काल दिनांक म्हणजे आजच दिनांक सात पाच दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला गोपनीय बातमीदारावर माहिती मिळाली की अं, मठपिंपळगाव शिवारामध्ये दुधना नदी पात्रामध्ये अं, अवैधरित्या वाळूची उत्खनन करून चोरी करणं चालू आहे. सदरची माहिती मिळताच आम्ही रात्र गस्तीवर असलेले पी एस आय नरोडे आणि सोबत त्यांचे पथक, आमचे डीबी पथकातले दीपक चव्हाण, अं, अरुण मुंडे भिसे आणि चालक भानुसे असे आम्ही सर्व शासकीय वाहनांना तिथे गेलो. तिथे रस्ता एवढा हे झाला होता त्या मठपिंपळगाव शिवारात, तर गाडी आम्हाला जाणं शक्य नव्हतं दुधना नदी पात्रात. तर गाडी आम्ही साईडला लावून तिथे बैलगाडीच्या साह्याने अं, वाळू माफियांना चकवा देण्यासाठी आम्ही बैलगाडीच्या साह्याने तिथे गेलो. तिथे जाऊन छापा मारला. छापा मारला असता आम्हाला तिथे एक हायवा, एक मिनी हायवा आणि एक जेसीबी वाळू भरण्याच्या अं, तयारीसाठी आलेले तिथे आम्हाला मिळून आले. ते आम्ही ताब्यात घेऊन जप्त केले. त्यावर पोलीस स्टेशनला येऊन गुन्हा दाखल केला आणि एकूण असा पंचावन्न लाख रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे.
किती आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे?
त्यात एकूण तीन आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
रात्री किती वाजता येईल?
हे रात्री अडीच वाजता आम्ही तिथे छापा मारलेला आहे.